तो फवाय काय निघतय एक दुसऱ्याला मांडीला मांडी लावून बसून धमक्या काय देत कळू कुठे गेले ते पंधरा मिनिटवाले पंधरा मिनिटाचा तू फार मागितले पाच मिनिट देपूर्ण कॉम्बी कोणाला धमक्या देता कोणाला आवाहन देतात अरे देवानी भीती नावाचं बटनच टाकायचं विसरलेलं आहे काय परत पळत नाही काय बळत पळत नाही आता गेलो तुमच्या सगळ्यांच्या समोर हिंदू समाज मोठ्या प्रमाणामध्ये जमलेला एक बाहेर येऊन बायकरी तू पण बघायला तयार नाही आम्हाला एक बाहेर <laughs> मी ऐकले बायका पोरांना पण बाहेर जाऊ गावी पाठवून दिलेला आहे <laughs> परत सांगतो नुसता एक दिवस अशी हिंदू ही दहशत दाखवून उपयोग नाहीये वर्षाचे तीनशे पाचशे दिवस दिवसाचे चोवीस तास जो हिंदू वादळ नेलेली बघेल त्यांनी परत आपल्या आपाचा पण धोबळा ओढा पाहिजे खराब करू 他今天干瞪眼，就是。 जो नियम मुसलमानांच्या सरासुदीला आणि हित्य जुळूसला लागतो तोच नियम माझ्या गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीला आणि नवरात्राच्या मिरवणुकीला लागला पाहिजे एवढा सगळं स्पष्ट <प्थाँगा> म्हणणं आहे तुम्ही पाहिजे तेवढ्या मिरवणुका काढाल पाहिल्या तेवढे झिंगाणे घालाल पाहिजे तेवढे ढिंगे दोन दोन माझ्यापर्यंत वाचवाल आणि माझा हिंदू समाज जेव्हा माझ्या सरा हिंदू सणासुदीच्या वेळी जेव्हा रस्त्यावर उतरतो जल्लोष करतो तेव्हा तुमच्या डोंगराखाली मिश्या लागतात हा कुठला नियम आहे तो त्याला सहन करायचा मी आता हल्ली गणेश चतुर्थीचे मिरवणूक आणि दुसऱ्या दिवस ईदची जुलूसची मिरवणूक निघाली दंगल भडकवणारे आरोप कायला मी विचारे मला भारत देशामध्ये माझ्या महाराष्ट्रामध्ये एक अशी ईदची जुलूसची मिरवणूक तुम्ही दाखवायची त्या ईदच्या जुलूसच्या मिरवणुकीवर माझ्या हिंदू समाजनी बगाड मारला असं एक मला दाखवायची एक ગણપતિવા મહારાષ્ટ્રો તુમલ કોટ અકુલ સરે અકલે તમને નાવ ખૂબ પ્રત્યેક જિલ્લા જિલ્લામાં ઘરો ઘણી દગડ મારલે ગણપતિ મૂર્ત ચપ્પલ મારલે ગણપતિ મૂર્તિ તોડલે પણ હિન્દુની કઈ ગપ્પ બસાય તરી પણ નિતેશ રા તરી પણ ઠાકુર ગગરેલ તરી પણ સાગર બેગ અનિલ બોંડેની કઈ બોલાય નહીં ઘણી ગપ્પ બસાય मारा तोडा आमच्या मूर्त्या तोडत बसा वा वा तुम्ही एवढ्या चांगल्या मूर्त्या तोडताय ना जरा थांबा आता माझे नवरात्र पण येते जसे माझी गणेश चतुर्थीच्या मूर्त्या तोडल्या ना माझी देवीची पण तोडा असं म्हणायचं का आम्ही काय करायचं आहे आणि जेव्हा आम्ही हा मुद्दा उचलतो जेव्हा आम्ही त्यांच्या अंगावर जातो त्यांच्या प्रश्न विचारण्याची हिंमत ठेवतो मोठ्या हिंदू मोठ्या आमलोकांना बोलणारे प्रश्न विचारणारे आम्हाला सांगता नाही नीतेजी आमच्या देशामध्ये सर्व धर्म समभाव आहे भाईचारा आहे ती काय गंगा जमुना त्याची भिजी काहीतरी म्हणतात ते काय आता भाईचारा आणि हे सगळी नाट्य जर आता त्या मस्जिदीमध्ये जाऊन त्या मोजवीला जाऊन ना तुझ्याकडे भाईचा मी तो जातो दाखवला हिंदू सर्व धर्म समभाव अनेक पत्ता ऐकतो त्यांचा आणि त्याला काही आमच्या मिरवणुकीवर दगड मारायच्या हे कुठलं आहे म्हणून मी माझ्या चांगलीच्या सभेमध्ये नगरच्या सभेमध्ये बोललो की तुम्ही अगर आमच्या वाक आमच्याकडे वाकड्या नजरेने बघाल तर तुमको मी चुन चुन ते मारे तो हिरवा झेंडा लागणार नाही जेवढे मी वातावरण महाराष्ट्रामध्ये आम्ही करून टाकतो आणि काय नुसतं सहन करण्यासाठी बसलेलं नाहीये ते तुम्ही जे कराल आम्ही नुसतं सहन करायचा तुम्ही यापुढे लक्षात ठेवा जे गणेश चतुर्थीला झालं ते अगर नवरात्राला अगर कोणी करायचा प्रयत्न केला कर तर तुमच्या पण पुरुष आणि ह्या जुलूसचे काही हितच्या मिरवणुका वर्षभर निघतील एक परत सुखरूप घरी जाणार नाही एवढा शब्द घेऊन तुम्हाला पण इथे जातो का सुरुवात तुम्ही लोकांनी लो केली आहे आणि आम्ही अंत करण्याचं काम हिंदू समाज करेल एक लक्षात ठेवा नुसतं गप्प वाटणाऱ्यापैकी आम्ही लोक नाहीये आणि काय मिरवणूक जे आम्हाला सर्व धर्म समभाव बोलणारे जे कोण बडवे आमच्या समोर येऊन बोलतात त्या बडव्यांना आम्हाला आहे राहुल कड बोलतो जरा ईदच्या दुरुस्त जाऊन बघ कोण नाचताय त्याच्या कसल्या होत नाही दिल्या जात आहे हे पत्रकार मित्र मला विचारतात ते काय तुम्ही तर सगळ्या मुसलमानांच्या विरोधात बोलता, बोलता मी बोलत नाही बोलत सगळ्या मुसलमानांच्या विरोधात मी राष्ट्रभक्त मुसलमानांच्या विरोधात बोलत नाही मुसलमान माझ्या देशाला स्वतःचा दे देश मानतो माझ्या तिरंग्याला सलाम ठोकतो जो मुसलमान जेव्हा माझ्या गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीवर दगड मारले जातात तो त्या दगड मारणाऱ्या वाल्यांना जो विरोध करतो तो राष्ट्रभक्त मुसलमान आमचा आहे हे तुम्ही लक्षात ठेवा त्यांच्या आम्ही लोक नाही आहोत पण जे मुसलमान जे जिहाजी धोक्याचे मुसलमान त्यांच्या मिरवणुकीमध्ये संत जुधासारखे नारे देणार अतिवेकी लोकांचा जयजयकार करणार त्या मुसलमानांना त्या मुसलमानांना आमचा विरोध आहे एकाला आम्ही जिवंत या महाराष्ट्रामध्ये या दिना ठेवणार नाही हे शपथ आम्ही लोक घेऊन बाहेर निघालेला आहे काय झालं तुमच्या अकोल्याची मध्ये जुलूस मध्ये नाचवले आतंकवाद्यांचे चित्र वा काय सर्व धर्म ही आहे जमणार त्याची वै आणि आतंकवाद्यांचे फोटो तुम्ही भेडकवाटत असाल आतंकवाद्यांच्या नावाने तुम्ही जय जयकार करत असाल आणि आम्ही लोकांनी काहीच करायचं नाही आम्ही लोकांनी विरोध पण करायचा नाही कारण का विरोध केला तर आम्ही दंगल भडक होतो मग काय करायचं त्या आता मोद्यांना आमच्या इकडे बॉम्ब हल्ले करण्याची परवानगी द्यायची या लोकांना पाकिस्तान जिंदाबाद बोलण्याच्या परवानगी आम्ही द्यायच्या त्या लोकांना पाकिस्तानचे झेंडे माझ्या महाराष्ट्रात फडकायला द्यायचे आणि काहीच आम्ही बोलायचं ना असं चालणार नाही मी हिंदू समाजाला सांगेन सर्व धर्म समभाव माझ्या देशामध्ये मानायचं नाही या हा हिंदू राष्ट्र आहे आणि या हिंदू राष्ट्रामध्ये पहिल्या ही हिंदलं जाणार गाना आणि मग साऱ्यांना मोजला जाणार हा तुमचा देश आहे इथे ऐंशी इथे नव्वद टक्के हिंदू राहतात इथे हिंदूकडे कोणी वाकडे न दे बघितलं त्याला एका जागेवर ठेवायचं नाही ही शपथ घेऊन आज या मोर्चाकडून तुम्ही लोकांना निघायचं आहे त्याला तक्टरवाद होऊ शकत तक्टरबंदी होऊ शकतात आपल्या धर्मासाठी दिवस रात्र जगू शकतात आणि आम्ही नऊ ते पाच पाच वाजता जसं दुकान बंद करतो ना तसं धर्मा पण काम बंद करायचं घरी जाऊन हो पाहिजे आणि किती बघत बसायचं आज आज कोणाला मारलं आज कुठल्या बहिणीला लवून मध्ये घेऊन गेले बघायचं आणि काहीतरी बातमी सापडली तर लगेच वर पाठवून बसायचं ते बोलतात ना शिवाजी महाराजांनी जन्म घेतला पाहिजे पण शेजारच्या घरी मी का नाही करणार ह्या ना मानसिकतेला माझा विरोध आहे आपली त्यांच्या विरुद्ध लढाई आहे ते केवढे कडवट आहेत हे पहिले तुम्ही लक्षात ठेवा त्यांच्या इस्लाम मध्ये हिंदू हा काफी असतो त्यांच्या इस्लाम मध्ये हिंदूला नीच आणि गर्जहीन म्हटलं गेलेलं आहे कुठलाही माणूला या व्यासपीठावर बोलवा आणि विचारा आणि ते गाणे बोलतोय का खोट बोलतोय का त्यांच्या इस्लाम मध्ये दिलाय यातच तुमचा धर्मांतर करून टाका तुम्हाला इस्लाम स्वीकारायला लावा यातच तुम्हाला संपून टाका असं त्यांच्या इस्लाम मध्ये लिहिलेलं आहे मग ते तुमचे आणि आमचे कसे होणार कधीच होणार नाही आमचा जाग्याला ताज उदाहरण देत होता बोलत होता दुकानामध्ये जात असताना खरेदी करत असताना समोरच्या जय श्रीराम बोलतोय का बघा परत खरेदी करा मी तो पुढे जाऊन सांगतो हे भडवे तुम्हाला बसवण्यासाठी जय श्रीराम पतोड्यातून बोलते ते लोक नाही मागे पुढे बघत तिथे तुम्ही दुकानांची नाव बघा पुढे जय राम टेलर दिला असता आणि अब्दुल तिथे टेलर म्हणून बसला असतो बसला असतो नाही त्याला माझ्या मागा वगैरे ना, ना। बसू नका त्याला बोला तू किशातला पहिला आधार कार्ड दाखव तुझं नाव पहिलं काय दाखव नाही त्या दुकानावर तुझं नाव लिहि तरच मी तुझ्याकडून खरेदी करेल जा ओळख मी हिंदूकडे निघून जाते ही बोलण्याची हिंमत ठेवा आपल्या हाताच्या भाईकडून विकत घ्या भाई, भाई ज्यांकडून घेऊ नका आपले कधी होणार नाही जो पैसा तुमच्याकडून कमवते ते या जिहाजसाठी हे वापरतात कारण का त्यांच्या इस्लाम मध्ये लिहिलंय ते त्यांच्या अल्ला शिवाय आणि मोहम्मद पैगंबराशिवाय ते अजून दुसऱ्याला कोणालाच मानत नाही जे मूर्ती पूजन करत नाही मूर्ती मानत नाही कॅमेरा तुम्ही कितीही देवी देवतांचे फोटो त्यांना दाखवा कितीही दांड्यामध्ये त्यांना मिरवा कितीही तुमच्या जवळच्या मित्र आणि भाई बोलवा जेव्हा त्याचा धर्माचा विषय येईल तेव्हा पहिला मान तुमचा कापेल आणि पहिला मशिदीतून निघून जाईल लक्षात ठेवा म्हणून हे दांडिया खेळत असताना आता येतील नवरात्राच्या टायमाला मोठे शाहरुख खान म्हणून भरले येतील तुमच्या समोर तुम्हाला काय काळात कळलं का हिंदू नाहीये हा माझ्या माता महिनींना खोटं बोलून किती उभा आहे माझ्या हिंदू भावांना मी सांगतो दांडे आता त्याच्या जागेवर झाला ते तो परत घरी वाकला नाही पाहिजे त्यांच्या कुठल्या महिलेकडे बघी वाकरायला नजरेने आहे मी बघितल्यानंतर जिवंत ठेवतात का आम्ही कित्येक लव जिहादच्या मध्ये मी असो आमचा जागर असतो आम्ही महाराष्ट्रात जातो कधी कधी मुलगा कधी कधी मुलगा हिंदू असतो मुलगी मुसलमान असते आणि जेव्हा तेव्हा जेव्हा त्या समाजाला करत त्या असा असतात तिथं त्या हिंदू मुलांनी केलंय केसेसमध्ये त्या मुसलमान समाजाने त्या मुलाला गायब किंवा मारून टाकलेला आहे जिवंतमध्ये हिंदूला ठेवलेलं नाहीये पोलीसची कारवाई तर नंतर सोडा तो नंतरचा विषय त्याला ज्या दिवशी कळत ते आमच्या मुसलमान तरुणीला एका हिंदूनी बसवलं आणि त्याच्याबरोबर घेऊन जाऊ तो तिला धर्म बदलायला सांगतो तो ते लोक त्याला जिवंत पण ठेवत नाही आणि आपण काय करतो पोलीस केस करणार वर पाठवणार कोणतरी सागरभे ठाकूर गद्रेल भेटत का बघणार तो भेटला अरे ठाकूर भाई देखना आमचे हिंदू बैंकुल येथे आहे मग आमचा ठाकूर देणार छत्रपती शिवाजी महाराजांसारखा तो प्रश्न सोडवा तू काय करणार पहिला तुम्ही लक्षात ठेवा या पुढे या अटलपूरमध्ये या परतवाड्यामध्ये कुठल्याही माझ्या हिंदू बहिणीला कोणी या जेहाने वाकड्या नजल्याने बघितलं पहिल्या त्याच्यात चांगल्या तोडा आणि मग पोलिसांकडे जाऊन केस दाखल करा नाही बघायचं मागे पुढे माझा धर्म हा माझी अस्मिता आणि माझा स्वाभिमान असला पाहिजे माझा धर्माकडे बघणाऱ्याला दहशत वाटली पाहिजे ते नाही बाबा एका हिंदूकडे बघू नकोस त्याच्याकडे बघितलं तो आम्हाला काही सोडत नाही अशी भीती तुमच्या आपल्या धर्माबद्दल निर्माण झाली पाहिजे मग नाही करायला लागणार मला अशा बाईक राही नाही घ्यायला लागणार आम्हाला धर्म सभा तुम्ही विचार करा आज हिंदूंना तुमच्या हिंदूंना आमच्या हिंदू सारख्या हिंदुत्वानी कार्यकर्त्यांना तुमच्याशी बोलायला यायला लागतय तर धमक्या येत आहे व्हिडिओ बनवताय फटवे निघताय किती हिंमत चढली आहे बघितलं बघा मला वाटतंय हे पाकिस्तान आहे ह्याला वाटलं भागानेच आहे काही केलं तर खपेल काही केलं तर होईल हे तर पोलिस आहे तिथे पोलिसांवर विश्वास आहे म्हणून मी काय बोलत नाही पण हे लोकांना कधी अगर आजमायचं असेल तर परत सांगतो पोलिसांना सुट्टी देण्यासाठी आम्ही तयार आहोत ओन गावचे एकदा अचलपूरमध्ये Sanceri, kumi kuteki tiyan ya, kami mau I don't know, I don't know. I don't know.